नमस्कार. आज एका महत्त्वाच्या विषयावर मी या तुमच्याशी संवाद साधणार आहे. मागच्या पाच सहा दिवसापासून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून एक न्यूज बघत आहोत. अ, बिरुदेव डोने हा I P S अधिकारी झाला आहे. एका सर्वसामान्य मेंढपाळ घरातील मुलगा I P S झाला. ही बातमी जेव्हा आली पाच सहा दिवसापूर्वी, जेव्हा रिझल्ट लागला, त्यावेळेस अक्षरशः माझ्या पण डोळ्यातून पाणी आलं जेव्हा मी त्याचे इंटरव्ह्यूज बघितले, फोटो, आणि जेव्हा जेव्हा या दोन चार तीन चार दिवसापासून जे मी पाहते त्याचं प्रत्येक गोष्ट एवढी इन्स्पिरेशनल आहे, प्रेरणादायी आहे. आणि मी पण स्वतः वैयक्तिक त्या माणसाची फॅन झाली आहे की खरंच धनगर समाजामध्ये मेंढपाळ भटकंती करणाऱ्या मेंढपाळांचं आयुष्य काय असतं हे मला माहीत आहे, कारण मी स्वतः एक धनगर आहे आणि मी जवळून ती माणसं पाहिलेली आहेत. इवन त्या माणसांचं कसं जगणं असतं हे मी समजू शकते. किती खडतर प्रवास असू शकतो त्या मुलाचा हेही मी समजू शकते. मी वैयक्तिक त्या माणसाबद्दल माझ्या मनामध्ये आदरच आहे आणि मी सुद्धा त्या माणसाला प्रेरणा समजते. परंतु सोशल मीडियावर खूप रॉंग नेरेटिव्ज पसरवले जात आहेत. काही चॅनल्सनी बातम्या देणाऱ्या वगैरे असं टाकलं आहे की तो मेंढपाळ म्हणजे मेंढ्यांच्या मागे असायचा, मेंढ्या चारायचा आणि ते करत करत त्यानं यू पी एस सी केली. हे कुठेतरी रॉंग संदेश जातोय. याच्यामुळे काय होणार आहे, पालकांचा मुलांच्या अपेक्षा वाढणार आहेत पालकांच्या मुलांकडून की तो करू शकतो तर तू का करू शकत नाही. पण यू पी एस सी ही पार्ट टाइम नाही, तुम्ही पूर्ण माहिती घ्या. परत त्याचबरोबर बाकीचे जे विद्यार्थी आहेत जे त्याला प्रेरणा समजत आहेत किंवा आदर्श समजत आहेत ते याच्यात उडी मारणार आहेत की बाबा यू पी एस सी खूप सोपी आहे आणि तो करू शकतोय तर आपण पण करू शकतो. आता ह्याच्या पुढे मी काही बोलणार आहे त्याच्या अगोदर तुम्ही मला जज करू नका. हा एक पुढचा त्याचा छोटासा इंटरव्ह्यू पहा, त्याच्यानंतर मी बोलेल पुढे की आपण किती रॉंग वेने बघत आहोत त्या गोष्टीकडे आणि याचा परिणाम पालकांवर होणार आहे, विद्यार्थ्यांवर होणार आहे. त्यामुळे हे पुढचा व्हिडिओ बघा.
सांगा, क्लिअर करा.
रियालिटी हीच आहे की मी मी काय सद म्हणजे सध्या ज्यावेळीपासून एप्रिल दोन हजार एकवीस पासून प्रिपरेशन करताना फुल टाईम मी युपीएससीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून युपीएससीची प्रिपरेशन केलेली आहे.
हम्म.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे टीव्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टीआरपी साठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टीआरपी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
हम्म. बर. हा.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे.
हम्म. हम्म.
माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना, मला असं आव्हान करायचं आहे ऍक्च्युली. आणि मी ऍक्च्युली फुल टाइम युपीएससीचं प्रिपरेशन केलेलं आहे दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहूनच. आणि मी सध्या ऍक्च्युली वडिलांची थोडी तब्येत खराब झाली होती, डायलिसिस करायचं ठरलं, डायलिसिस करायचा घरात निर्णय चालू होता.
हा.
आम्ही त्यामध्ये विचार विनिमय करायचे आणि थोडं वडिलांना घरी राहून थोडंसं म्हणजे जेवण वगैरे पण जात नव्हतं. सो मग वडिलांना दूध, बकऱ्यांचं दूध वगैरे पण खूप आवडत होतं.
हं.
मग त्या निमित्तानं आम्ही बकऱ्यात गेलो होतो ऍक्च्युली चार पाच दिवस रिझल्टच्या आधी.
हा.
आणि त्या निमित्तानं बावीस एकवीस बावीसला रिझल्ट दिला असं वाटत होतं, पण आता मग रिझल्ट येणार आहे म्हणून आपली लाईफस्टाईल तर जगायची सोडणार नाही ना आपण.
हं. बरोबर बरोबर.
सो मग आम्ही ऍक्च्युली गेल्यानंतर रिझल्ट आला ऍक्च्युली. मग त्यानंतर ते थोडे व्हायरल झालेले आहेत व्हिडिओज.
बरं.
तर आपण सर्वांनी बघितलं, तो कंटिन्यू मेंढ्या चारत नव्हता किंवा मेंढपाळ नव्हता. त्याचे आई वडील मेंढपाळ आहेत. त्याचे वडील रिझल्टच्या अगोदर आजारी होते, त्यामुळे तो काही दिवस तिथं त्यांची मदत करण्यासाठी गेला होता. त्या अगोदर तो डेडिकेशननं पूर्ण अभ्यास करत होता. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे विद्यार्थ्यांनी पण आणि पालकांनी पण. तो फक्त जेव्हा त्याची एक्झाम वगैरे झाली त्यानंतर तो तिथे गेला आहे. त्याच्या अगोदर तो दिल्लीमध्ये राहून, पुण्यामध्ये राहून यू पी एस सीची फुल टाईम तयारी करत होता पूर्ण डेडिकेशनने. आणि याच्या मागच्या पूर्ण अजून पार्श्वभूमी तुम्ही समजून घ्या. त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यानं सांगितलं आहे की तो सहावी सातवीला होता तेव्हापासूनच त्याच्या आईवडिलांनी त्याच्या शिक्षणावर भर दिला होता. इवन त्याचाही बुद्ध्यांक चांगला होता. मी असं म्हणत नाही की ज्या विद्यार्थ्यांचा पहिल्यापासूनच खूप बुद्ध्यांक असतो तेच, परंतु एका दिवसामध्ये कोणी कलेक्टर होत नाही, एका दिवसामध्ये कोणी क्लास वन अधिकारी होत नाही, I P S होत नाही. त्याच्या मागे वर्षानुवर्षाची मेहनत असते. जेव्हा तो सहावी सातवीपासून त्याच्या आईवडिलांचा एक भर होता की तुला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, आणि त्याचा पण एक स्वतःचं स्वप्न होतं की मला काहीतरी करून दाखवायचं आहे. म्हणजे तो तिथूपासून तयारी करत होता की मला काहीतरी पुढे चालून करायचं आहे, म्हणून तो त्याच्या बुद्धीला चा बुद्धीचं एक बघा, बुद्ध्यांक उच्च कोणाचा होतो? जे बुद्धीला ताण देतात, जे बुद्धी ज्यांची घासली जाते वारंवार. शस्त्र कोणतं धारदार होतं? ज्याला वारंवार घासलं जातं, धार दिली जाते, ते शस्त्र धारदार होतं. बुद्धीचंही अगदी तसंच आहे. त्याचा वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष जर उपयोग केला तर त्या माणसाचा बुद्ध्यांक उच्च लेवलचा होतो, त्या माणसाची ग्रास्पिंग पॉवर वाढते, त्या माणसाची स्मरणशक्ती वाढते. मग ही गोष्ट लक्षात घ्या की सहावी सातवीपासून तिथं त्यानं डेडिकेशननं अभ्यास करायला सुरुवात केली होती. त्यानंतर तो पुण्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजला, तुम्हाला तर माहिती आहे आता गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते, त्याच्यासाठी एंट्रन्स एक्झाम आहे, मग तिथं नंबर लागावा लागतो आणि त्या एंट्रन्स म्हणजे मेरिटचे विद्यार्थी, इन शॉर्ट मेरिटचे विद्यार्थीच तिथं जातात. म्हणजे तो तेव्हापासून तिथं मेहनतच करत होता, अभ्यासच करत होता. जेव्हा तो पुण्याच्या गव्हर्नमेंट कॉलेजला गेला, तिथून त्यानंतर त्याने इंजिनिअरिंग केली आणि त्याच्यानंतर तो पुण्यामध्ये त्यानं प्रिपरेशन केली. त्याच्यानंतर फायनान्शियली पण त्याच्या घरच्यांनी पण त्याला मदत केली, त्याचे मित्र पण असे होते त्याला फुल सपोर्ट करत होते. कशामुळे? कारण तो मेहनती आहे, त्याचं सातत्य आहे, डेडिकेशन आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे. तर मदत त्याच्या मित्रांनी त्याला केली आहे, त्याच्या शिक्षकांनी त्याला मदत केली आहे. तो दिल्लीला राहून कंटिन्यू अभ्यास करत होता, त्याचे मित्र त्याला सपोर्ट करत होते. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या.
आज आपण त्याला प्रेरणा समजतो, ही खूप छान गोष्ट आहे. त्यानं जे केलं आहे ते पण असामान्य आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायीच आहे. परंतु आता याच्यातून पालकांच्या अशा अपेक्षा वाढायला नको आहेत की तो मेंढपाळ कर मेंढपाळ होता, मेंढ्या चारत होता आणि ते करून त्यानं केले. अजिबात नाही. तो फुल डेडिकेशननं तयारी करत होता, कारण यू पी एस सी ही नॅशनल लेवलची परीक्षा आहे. तो काही पार्ट टाइम पार्ट टाईम करायची गोष्ट नाही. त्याच्यामध्ये तुम्ही फुल डेडिकेशन जेव्हा उतराल तेव्हाच त्याच्यामध्ये सक्सेस तुम्हाला भेटणार आहे. पालक आपल्या मुलांना त्याची प्रेरणा घेऊन असं आता सांगत राहणार आहे, तो करू शकतो, तू बी कर, मग तू करू शकतो, आणि त्यामध्ये भरपूर जण उड्या घेणार आहेत. पण यू पी एस सी ही नॅशनल लेवलची एक्झाम आहे. जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी बावीसव्या तेवीसव्या वर्षी अधिकारी होते, म्हणजे त्यानं डायरेक्टली बावीसव्या तेवीसव्या वर्षी परीक्षा दिलेली नसते. त्याच्या अगोदर चार पाच वर्ष तो कंटिन्युअस त्या परीक्षेची तयारी करत असतो आणि त्यानंतर तो बावीसव्या तेवीसव्या वर्षी फुल प्रिपरेशननं परीक्षा देतो आणि मग तो अधिकारी होतो. डायरेक्टली बावीसव्या तेवीसव्या वर्षी त्यानं तयारी केलेली नसते, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण यू पी एस सी अशी एक्झामच आहे की तुम्ही ती एक दिवसामध्ये म्हणजे असं तयारी करू शकत नाही. एक महिना केलं, सहा महिने केलं, परत स्टॉप केलं, अजिबात नाही. तो पार्ट टाईम करायची गोष्ट नाही. जेव्हा तुम्ही कंटिन्युअस त्याला तीन चार वर्ष द्याल, तुमचा बुद्ध्यांक तेवढा असेल, तुमच्यामध्ये मेहनत करण्याची तयारी असेल, तुमचं सातत्य असेल आणि त्याचबरोबर तुम्ही योग्य मार्गदर्शन घ्याल, योग्य क्लास घ्याल. आता भरपूर विद्यार्थी क्लास न करता पण करतात, पण त्याचबरोबर त्यांच्यासोबत तशी मित्र असतात, ते काही जणांचं मार्गदर्शन घेतात, तशी पुस्तकं वापरतात, त्या माहोलमध्ये राहतात. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. घरी राहतोय, दुसरं काहीतरी काम करेल आणि त्याच्यासोबत U P S C करेल, हे विद्यार्थ्यांनीही असं गृहीत धरू नये की मी करू शकतो आणि पालकांनीही करू नये. जर एखाद्याला करायचं आहे तर पूर्ण डेडिकेशन तुम्ही त्याला तीन चार वर्ष दिल्याशिवाय, पेशन्स ठेवल्याशिवाय ही गोष्ट होणार नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये भरपूर जणांचं खच्चीकरण होणार आहे आणि हे रिअल फॅक्ट्स आहेत. आता काही लोकांना पटतील नाही पटतील, परंतु मला असं वाटलं की ही गोष्ट सांगितली पाहिजे. आता काहीतरी चॅनल्सनी वगैरे टी आर पी वाढवण्यासाठी मेंढपाळाचा मुलगा मेंढपाळाचा मुलगा, त्याच्याबद्दल आम्हाला कसलीही शंका नाही की बाबा हा मेंढपाळाचा मुलगा आहे, तो सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. पण तो स्वतः म्हणतोय की तुम्ही हे एका रॉंग पद्धतीने घेताय, कारण याच्यामुळे काय होणार आहे, विद्यार्थ्यांना वाटणार आहे की ही गोष्ट सोपी आहे, पालकांना वाटणार आहे हा करू शकतो तर मग आपली मुलं का नाही, ते त्यांना उदाहरण देणार आहेत किंवा टॉन्ट करणार आहेत, तू कर असं म्हणणार आहेत. पण करायचं असेल तर पूर्ण डेडिकेशननी करा, पेशन्स ठेवा, सातत्य ठेवा आणि तुम्हाला ही एका दिवसात गोष्ट होणार नाही. तुम्ही डायरेक्ट एक्झाम द्याल, शक्य नाही.
तुम्हाला त्याच्यासाठी चार पाच वर्ष अगोदर तयारी करावी लागेल त्याची. कुणाला लवकर होईल, कुणाला जास्त वेळ लागेल, किंवा कुणाला एक अटेम्प्टमध्ये होईल, कुणाला चार चार अटेम्प्ट द्यावे लागणार आहेत. त्यामुळे प्रत्येकासाठी ही वेगळी वेगळी जर्नी आहे. आणि आता त्याच्या तुमच्या मेहनतीवर आणि तुमच्या सातत्यावर, तुमच्या डेडिकेशनवर ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी लक्षात घ्या. जेव्हा एक अधिकारी होतो त्याच्या अगोदर तो चार पाच वर्ष मेहनत करत असतो. त्यामुळं माझी पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या पार्श्वभूमी जाणून घ्या आणि त्यानंतरच ह्याच्यामध्ये पडा. आता याच्यामध्ये काय गोष्ट होणार आहे माहिती आहे का, की मी ह्या सगळ्या गोष्टी याच्यासाठी सांगते की काही जण समजा त्याला प्रेरणास्थान ठेवून पुढे परीक्षेची वगैरे तयारी करणार आहेत किंवा काही पालक आपल्या विद्यार्थ्यांना तिकडे पाठवणार आहेत स्पर्धा परीक्षेमध्ये. आता प्रत्येकालाच त्यात यश मिळेल असं नाही किंवा प्रत्येकच त्या लेवलची मेहनत करू शकेल असं नाही. त्याच्यामुळे भरपूर जणांचं खच्चीकरण होईल किंवा कोणी वेगळ्या मार्गावर जाईल किंवा त्याला वाटेल की मीच कमी पडते असं नाही. शंभर टक्के मेहनत करून सुद्धा काही काही जणांना यश मिळालेलं नाही. त्यामध्ये आता तुम्ही कोणत्या पद्धतीने तयारी करता, तुम्ही जी तयारी केली आहे त्याच पद्धतीनं परीक्षेमध्ये सगळ्या गोष्टी येणं, इंटरव्ह्यू वगैरे त्या पद्धतीनं होणं, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करत आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांकडून शक्य नाही स्पर्धा परीक्षा, असं नाही ना की एकच गोष्ट आहे. आता हे एक उदाहरण झाले आपल्यासमोर. हा, तुम्ही याच्यातून हे उदाहरण घेऊ शकता की तुम्हाला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, तुम्हाला जी गोष्ट ठरवायली, आज समजा एखादा विद्यार्थी पंधरा सोळा वर्षाचा आहे, त्यावेळेस त्याने ठरवलं की मला ह्या या फील्डमध्ये जायचं आणि या ह्या, तुम्ही त्या फील्डचे डायरेक्ट असं टॉपला जा ना, त्या फील्डमध्ये काहीतरी करा. ज्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी अगोदरच एक पाच सहा वर्ष तयारी सुरू करा, जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस व्हाल. डायरेक्टच एक दोन वर्षात मी करेल वगैरे म्हणून होणार नाहीत ह्या गोष्टी. आणि ही सत्य परिस्थिती, काही लोकांना माझं बोलणं टोचेल, वा वाईट वाटेल की काय निगेटिव्ह बोलतेय म्हणून. निगेटिव्ह बोलत नाही, मी सत्य परिस्थिती सांगत आहे. त्यामुळे आपल्या मुलांचा इंटरेस्ट ओळखा. फक्त एक असं उदाहरण झालंय, त्याची प्रेरणा याच्यासाठी घ्या की मी माझ्या फील्डमध्ये काहीतरी चांगलं करेल. मुलांचा इंटरेस्ट जाणून घ्या. जर स्पोर्ट्समध्ये असतील तर त्यांना स्पोर्ट्समध्ये करू द्या. प्रत्येक कोणत्याही क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही जातात तेव्हा वेळ, बिझनेसमध्ये जाल त्याला चार पाच वर्ष वेळ असतो. पेशन्स ठेवणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. ज्याच्याकडे पेशन्स आहे तो करू शकतो, सातत्य जो टिकवून ठेवतो तो काहीही करू शकतो. आणि जर समजा एखाद्या क्षेत्रामध्ये नाही यश भेटले तरी खच्ची करून होणं होण्याची गरज नाहीये, कारण आयुष्य ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही आहात तर तुम्ही काहीही करू शकता. आज मला चार वर्ष मी एखादी गोष्ट केली नाहीच शक्य होते माझ्याकडून, समजा मी त्याच्याबद्दल नवीन नवीन मार्ग शोधावे, अजून नाही जमलं तर अजून दुसरं काहीतरी करा.
आयुष्यामध्ये करायला काहीही कमी नाही आहे, भरपूर गोष्टी आहेत. फक्त तुमची मेहनत करण्याची तयारी पाहिजे, जिद्द पाहिजे, मला काहीतरी करून दाखवायचे. आणि जो धडपड करतो, जो मेहनत घेतो, आज मी जर कोणत्या गोष्टीसाठी एक दिवस दिलाय, काहीतरी मेहनत केली, तर मला आयुष्यामध्ये आज नाही उद्या नाही ती गोष्ट पे ऑफ होणारच. त्यामुळं आपण बिरुदेव डोनेला तर पहिल्यांदा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांसाठी तो प्रेरणा आहेच, त्याच्याकडून प्रेरणा घ्या. पण ह्या सगळ्या मागच्या गोष्टी, पार्श्वभूमी पण समजून घ्या की कशा पद्धतीनं अधिकारी होतात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्याच्याकडून पालक आणि विद्यार्थ्यांचे पण काही जे मिसअंडरस्टँडिंग आहेत त्या दूर होतील. Thank you.